नमस्कार सर्वांना, कशा आहात सगळे? स्वागत आहे तुमचं प्रणित किचनमध्ये. तर मी आज तुमच्यासाठी मस्त अशी शेवग्याची मसाला भाजी घेऊन आलेली आहे. तर जास्त पातळही बनवलेली नाही, कारण चपातीसोबत खायची, त्याच्यामुळे मी जास्त घट्ट केलेली आहे, पातळ बनवलेली नाही. चला मग आपण जास्त वेळ न घालता डायरेक्ट रेसिपी पाहूयात. त्या अगोदर सर्वांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात अगोदर आपण जे वाटण लागणार आहे ते व्यवस्थित असं भाजून घेणार आहोत. त्यासाठी कांदा, खोबरं, लसण आणि आलं थोडंसं मी व्यवस्थित चिरून ठेवलेलं आहे. तर कढईत तेल ॲड करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा खोबरं आपण छान असं भाजून घेणार आहोत तेलामध्ये. 1-2 मिनिट खोबरं छान असं खरपूस भाजून झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. त्यानंतर त्याच कढईमध्ये थोडीशी हरभऱ्याची डाळ टाकायची आहे. हरभऱ्याची डाळ टाकल्यानंतर भाजी एक नंबर लागते. तर तीही खरपूस अशी भाजून घ्यायची आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून अगोदर खोबरं आणि डाळ व्यवस्थित अशी वाटून घ्यायची आहे. त्यानंतर आपण ओलं वाटण भाजून घेणार आहोत. म्हणजे जे कांदा, लसण आणि अद्रक जे आहे ते व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. 1-2 मिनिट गोल्डन कलर होईपर्यंत छान परतून झालं की आता आपण याच भांड्यामध्ये मिक्सरचं ॲड करून घेणार आणि छान असं बारीक वाटून घेणार आहोत. जास्त वेळ लागत नाही, पाणी न टाकता पहिल्यांदा वाटून घ्यायचं आहे, नंतर पाणी थोडंसं ॲड करून पुन्हा एकदा वाटून घ्यायचं. आता कढईमध्ये फोडणी देऊयात. फोडणीसाठी मी 2 ते 3 चम्मच तेल ॲड केलेलं आहे. तर तेल थोडंसं जास्तच यूज करणार आहोत आपण. आता त्याच्यामध्ये जिरे, मोहरी टाकून व्यवस्थित तडतडेपर्यंत परतून घ्यायचे. त्याच्यामध्ये मसाले ॲड करूया. कांदा लसूण मसाला, लाल मिर्च पावडर, गरम मसाला, हळदी पावडर टाकली आणि जे वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण आपण याच्यामध्ये ॲड करायचं आहे. गॅस बंद करून घ्यायचं, कारण स्टीलची कढई आहे, वाटण जळण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे गॅस थोडासा बंद करायचा. नंतर मग परत चालू करून व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे वाटण. बघू शकता थोडंसं तेल सुटलेलं आहे साईडनी वाटणाला. याच्यामध्ये थोडंसं वाटणाचं पाणी आपण याच्यामध्ये टाकणार आहोत मिक्सरमधलं. थोडासा चिकन मसाला मी याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आम्ही चिकन वगैरे जास्त खात नाही, पण मसाला यूज करतो. तर 2 मिनिटं परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा आपण ॲड करणार आहोत. मी शेवग्याच्या शेंगा स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत, साली काढून व्यवस्थित अशा कट करून घेतलेल्या आहेत आणि पाण्यामध्येच ठेवलेल्या होत्या. सगळ्या शेवग्याच्या शेंगा याच्यामध्ये ॲड करून मसाल्यासोबत परतून घ्यायच्या. चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आणि पुन्हा 1-2 मिनिट परतून घ्यायचं आहे. बघू शकता छानपैकी तेल सुटलेलं आहे. आता वाटणाचं पाणी आपण याच्यामध्ये ॲड करूया. पाणी मी गरमच यूज केलेलं आहे, तर गरम मसाला टाकल्यामुळे आपण गरमच पाणी टाकणार आहोत त्याच्यामध्ये. तुम्हाला जसं रस्सा बनवायचा तसं तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता, पण गरमच पाणी टाका शक्यतो करून, कारण भाजी टेस्ट जे आहे ते छान लागते. तर मी चपातीसोबत खाणार आहे, त्याच्यामुळे मी जास्त पाणी ॲड केलेलं नाही आहे. 10-15 मिनटं छान असं त्याला शिजवून घ्यायचं आहे मंद आचेवरती. बघू शकता 10-15 मिनटानंतर मस्त अशी आपली शेवग्याची भाजी तयार झालेली आहे घट्टसर. आणि भाजीला कलर पण खूप छान आलेला आहे. त्यासोबत चपाती होती, राईस होता आणि पोंगे होते. पोंगे म्हणजे आपल्या इकडची बॉबी. तर पिलूच्या पप्पाला पोंगे खूप आवडतात, म्हणून मी पोंगे पण तळून घेतलेले होते. तर सोबत कांदा, लिंबू लिंबू पिळून ही भाजी खाल्ली ना एकच नंबर लागते. तुम्ही पण नक्की घरी ट्राय करून पहा माझ्या पद्धतीने शेवग्याची भाजी, आणि आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून जावा.